नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शिमला मिरचीची भाजी. तर चला पाहूया प्रोसिजर. मी शिमला मिरची घेतलेली आहे, छान कट करून घेतलेली आहे, पाहू शकताय बघा, बारीक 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 छान कट करून घेतलेले आहे. याआधी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा. आता मी कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे, एक चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. ते देखील छान तडतडल्यानंतर लसूण कोथिंबीर त्याची मी पेस्ट टाकलेली आहे, ती देखील छान तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. ते फ्राय झाल्यानंतर मी त्यामध्ये टाकणार आहे थोडीशी हळद. आता हळद टाकल्यानंतर त्यामध्ये मी टाकणार आहे सब्जी मसाला म्हणजे भाजी मसाला आणि काळं तिखट. हे सगळं मी एकत्र मिक्स व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आता मी त्यामध्ये लसूण कोथिंबीरची जी पेस्ट होती त्याचंच पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी शिमला मिरची टाकली, ते देखील छान त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित आता ते मिक्स झालेले आहे. आता त्यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि शिजलं नाही पहा, आता छान आपले शिमला मिरची छान शिजून तयार आहे. आता मी त्यामध्ये टाकलेलं आहे तीन चमचे शेंगदाण्याचं कूट आणि ऑप्शनल तुम्हाला मटकीची डाळ देखील तुम्ही टाकू शकता. हे पहा, आपली भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली रेसिपी मला नक्कीच कमेंट करा आणि कोणाकोणाला भाजी आवडती हे कमेंट करा.